नमस्कार मंडळी, तर आमच्या इथं आता पालखी येऊ राहिली पहा.
दत्ताची.
हा, काल दत्त जयंती होती आणि आज पालखी आणि भंडारा वगैरे असतो पहा. पहा, सगळ्यांनी साडा सारवण करून रांगोळी काढून हे असं टाकतायत पालखीसाठी साडी वगैरे आहे ना.
हा, म्हणजे अं, खाली नाही चालू देत, सगळ्या साड्या आता बघा, इथून तिथून साड्या दिसत असत.
हा, इकडं बी बघा, समोर बी ही सोनूच मम्मीने रांगोळी काढली पहा.
छोटीशीच काढली, खूप मोठ्या मोठ्या रांगोळी काढलेले सगळ्यांनी.
हम्म. पुढचे तीन मिनिट आता तुम्हाला पालखीचा व्हिडिओ दाखवणार आहे, बघायचं नसल्यास तुम्ही स्किप करू शकता.
आपण ते घेऊ इथं, वेळ नाहीये, वेळ नाहीये.
सोडू नका, सोडू नका.
आता वाजले पहा अकरा. पालखी वगैरे गेली, दोघं जण पाहुणे आले ते बी गेले. आणि आता जायचं आहे स्वामिनीला डोस द्यायला.
तर तिला आंघोळ घालून घेतली, म्हणजे उद्या आंघोळ घालायला चालणार नाही ताई, तर म्हटलं दोन तांबे घालून घ्या, म्हणजे इंजेक्शन नाही चालत दुसऱ्या दिवशी.
उद्या काऊन नाही चालत? लस दिल्यावर चालत नाही. तर तिला लस द्यायची. त्याच्यानंतर आम्ही चाललो मावरा जाफराबाद, तिकडं एक प्रमोशन येईल, जाहिरात ब व्हिडिओ बनवायचा आहे. तर
तर आता समूला डोस देऊन आईजवळ सोडतो, म्हणजे इथं कसं घेऊन फिरता येतं, झोळणी आहे, बाहेर गेलं की ले रडरड करायला, ती इंजेक्शन टोचलेलं आहे त्याच्यामुळं. आणि आम्ही पण लवकरच जाऊन येतो.
हा, स्वामिनीला जन्मल्यानंतर जे डोस द्यायचे असते ते दिले होते आम्ही. त्याच्यानंतर दोन महिन्यांनी दिले आणि आता ती सहा महिन्याची झालेली असताना देतोय. थोडे जरा लेट झाले, लस देणं झाले. आता आता स्वामिनीला मायजवळ घरी ठेवायचं आहे आणि आम्ही जाहिरातीला जाणार आहे, कारण लस दिल्यानंतर लेकरू रडतं.
तास नाही रडत, त्याच्यानंतर मग आता रात्रभर दिवसभर रडणार, जसं जसं तिला त्रास होईल तसं तसं.
आता वाजले पा बारा आणि आम्ही चाललो आता दुकानाचा व्हिडिओ बनवण्यासाठी.
मोहऱ्याला.
हा, तर आज नाही का या गाडीला एक वर्ष पूर्ण झालं, काल आहे ना?
काल काल म्हणजे आमच्या घरी येऊन तिला एक वर्ष झालं काल.
हा द हा दत्त जयंतीला घेतली होती गाडी आपण, आपल्या साडूची.
बरोबर आहे.
ही बसली होती साठ हजार रुपयात. ती पन्नासच हजाराची गाडी, पण ए सीचा खर्च दिला होता आपण, त्यांनी दहा हजार खर्च केले होते त्याला. तर आपले पैसे फिटले पाहायचे एका वर्षातच. ना आम्हाला लय लोकांनी नाव ठेवलं की चांगली गाडी घ्या दहा लाखाची, कोणी म्हणे पंच घ्या, कोणी म्हणे स्विफ्ट घ्या. आम्हाला पण काही विचार लाज नाही वाटली, दिसती थोडी भंगार वगैरे.
पण आमच्यासाठी हीच फॉर्च्युनर आहे.
हा, तर आज लय भारी गाडी निघली. गाडी दिसायला कशी का असे ना, तिचं मशीन चांगलं पाहिजे. तर पोचलो पहा आम्ही मावाऱ्यामध्ये. इथं जाफराबाद रोडवर नाफेडचं हमी भावानं खरेदी करणारं केंद्र आहे, त्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे आपण. तर आपल्याला काही भाग जे आहे तर मावाऱ्यात शूट केला आपण आणि काही जाफराबादमध्ये. त्यांनी आपलं शाल श्रीफळ देऊन स्वागत पण केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तर आलो पहा आम्ही जाहिरात करून घरी.
आणि रडली नाही का मा?
नाही.
तिला सांभाळायला दोघी दोघी असल्यावर रडायची नाही तर काय करेन ती.
समू समू चाल चाल चाल.
कवर लोक झोपली ती आई?
बरीच झोपली,
झोपली तर झोपली.
हो का?
आता उठली.
हो का?
हा न न न न न
तुला काय
दहा पाच मिनिटं झाली.
हो चाल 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 बड्या.
न न तकलीफ आहे तिला थोडीशी आहे ना, म्हणून ती असं रडू रडू करत राहिली.
नाही आता चालू होईल.
तकलीफ तिला असं आल्ला
हा घे ग तिला घे.
हो.
तर चला पा मंडळी जेवायला आता, म्हणजे उपवास सोडायला.
हा कालचा उपवास आहे आम्हाला दत्त जयंतीचा.
काल दत्त जयंती होती तर उपवास होता, तर तो बी सोडला नाही अजून. तर आता वाजला पहा एक. काय भाजी?
ती शेपू पालक.
शेपू पालकची भाजी आणि ज्वारीची भाकरी आहे ना.
हा ते कुटून केलेली बरं का आज. लाईट नव्हती ना मिक्सर मध्ये काढायला, तर मग खलबत्त्यात कुटलं आणि तशीच आबडधोबडच केली आज.
अच्छा
पण चांगली लागल चवला.
हा. आणि येता येता हे शेवचिवडा आणला. माय समोर राहिली स्वामिनीला. तू जेवली का मा? बरं, आमचं जेवण झालं की मग चिवडा काय जरा साक.
भुकटा याच्यात आहे का? हा हे भुकटा करून ठेवला आईनी, आम्ही गावाला गेलो तेव्हा. थोडस टाकू.
लसणाची पाती ना ती?
हा सगळे त्याच्यात कोथिंबीर.
हा, लसणाच्या पातीचा भुकटा आहे, आवडतो मला चांगला.
हा
तर चला मग या जेवायला. आणि आता वाजले पहा आठ, तर पंक्ती बसलेल्या आहे जेवायला आणि मंदिरावरती आरती चालू आहे पहा. हा दत्त जयंतीला मोठा भंडारा राहतो आणि दर पौर्णिमेला पण असतो. जेवायला चपाती, तिखट वरण आणि शिरा हा मेनू आहे.
काय आ खेळती तू तर झोपली होती ना, झोपली होती तू. हा उठली कश काय?
काय तर समूला आज डोस दिले होते ना?
समूला आज एका मांडीत टोच टोचला डोस आणि एक तोंडात दिलेला आहे. तर दोन डोस दिलेले, पण असं वाटूच नाही राहिलं की समूला आज डोस दिले म्हणून आहे ना.
इतकी असे मस्ती करून राहील ती. दुसरे पोर जागे झोपून राहते, मागचे असतील त्याला तर जागेची उठले म्हणजे रडत होती दोन दोन मिनिटाला दोन दोन मिनिटाला रडायची.
हा नाही रडत होती ह्यावेळेस बिलकुल नाही.
आणि आता उलटी पडती, पालती पडती, पालती पडती, खेळती. हा सम खेळती ना तू. हा. हा. चाल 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 ना बाई, चाल चाल.
तर झाला पा आज भांडारा आणि हिचा नवस बी फेडला आम्ही आज.
हा.
काय केलं होतं आपण नवस?
तिचा नवस होता की बा, अं, पाच हजार रुपये आम्ही तिथं देऊन टाकू, म्हणजे ते काही उपयोगात घेतील जे त्यांना तिथं.
केंद्रामध्ये आहे ना.
हां, तर ते सोनूच्या पप्पांना आज देऊन टाकले आणि तिचा नवस आज फेडला.
हा, आणखीन काही नवस राहिली हिची?
नाही, मी एवढंच केलेलं होतं.
एवढंच होतं ना. तर चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबू. चला, धन्यवाद.
बाय.
Bye Bye.
bye.
<laughs>